आपल्या या वन शॉट रिव्हिजन मध्ये फास्ट फॉरवर्ड मध्ये आपण काही गोष्टींची उजळणी करत आहोत, रिवाइज करत आहोत. त्यामधला आत्ताचा मुद्दा आहे विभाज्यतेच्या कसोट्या. ठीक आहे, विभाज्यतेच्या कसोट्या ज्या आहेत तर त्या कसोटीमध्ये आज आपण ह्या शॉर्टमध्ये दोन कसोट्या पाहणार आहोत. या कसोट्या याआधी आपण पाहिल्या आहेत, तुमच्या त्या स्मरणात आहेत, तरी सुद्धा पुढचे चार ते पाच मिनिटांमध्ये हा मुद्दा महत्वाचा संपू. पुढच्या शॉर्टमध्ये आपण चार आणि पाचची कसोटी बघू, सगळ्या कसोट्या एकदा रिवाइज करू. ठीक आहे, चला दोनची कसोटी काय सांगते की समजा तुम्हाला एक अंक दिलेला आहे चार हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर, या संख्येला दोनने भाग जातो का असा प्रश्न असेल किंवा खाली दिलेला असेल संख्या मालिकेमध्ये या कसोट्या खूप उपयुक्त पडतात, हे मी तुम्हाला लक्षात आणून देणार आहे. या संख्येला दोनने भाग जातो का, त्यावेळी ही कसोटी लागणार आहे विभाज्यतेच्या कसोट्या. याच्यामध्ये दोनची कसोटी सांगते, जर एकक स्थानी इथल्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ असेल तर त्याला दोनने भाग जातो. ओके, म्हणजे या संख्येला शून्य दोन चार सहा आणि आठ यापैकी अंक असल्याने दोनने निशेष भाग जाणार आहे. शब्द वापरलाय निशेष भाग जाणार. ठीक आहे, निशेष भाग जाणार. ओके, निशेष म्हणजे काय, बाकी काही उरणार नाही. ओके, ही झाली दोनची कसोटी. त्यानंतर जर तुम्हाला अशी संख्या दिलेली आहे समजा तीन पाच आठ दोन दहा आणि दोन बारा. ओके, ठीक आहे. आता मी काय केलंय, तुमच्या समोर मी संख्या वेगळी लिहिली आणि त्याची बेरीज करत होतो. संख्या लिहिली तीन हजार पाचशे बावीस, इथं आहे संख्येच्या संख्याच्या बेरजेला तीनने भागा, म्हणजे काय, तीनची कसोटी अशी सांगते. संख्या मालिकेत हा प्रश्न असेल, तिथे तीन चार संख्या दिलेल्या असतील आणि विचारलेल्या असेल गटात न बसणारी संख्या ओळखा, म्हणजे काय, ह्याला तीनने भागून बघायचं. कसं भागायचं, एवढा मोठा भाग द्यायला वेळ लागेल, मग विभाज्यतेची कसोटी आपल्याला उपयोगाला येते. तीनची कसोटी आहे, तीनची कसोटी काय सांगते बघा, कसोटी या अंकांची बेरीज करा, याची बेरीज करा, तीन आणि पाच आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि दोन बारा, यांची बेरीज झाली बारा. तीनने बाराला भाग जातो का? हो. तीनच्या पाड्यात बारा आहेत का? हो. म्हणजे याचाच अर्थ तीनने तीन हजार पाचशे बावीस ला निशेष भाग जातो, निशेष भाग जातो. आले लक्षात? ही आहे तीनची कसोटी. आधीची कसोटी होती शून्य दोन चार सहा आठ जर एकक स्थानी असतील तर केवढी संख्या असली, समजा मी एखादी मोठी संख्या सांगतो, एक मोठी संख्या सांगतो आणि हे बघा इथं आता तिला अशी संख्या देतो आठ नऊ सात पाच सहा चार दोन आणि आठ, एवढी मोठी संख्या आहे समजा आठ कोटीची. असा प्रश्न असला या संख्येला दोनने भाग जातो का? हो, केवढी संख्या असू द्या, कारण शेवटचा अंक काय सांगतो, तो सम आहे. हो, सम असल्यामुळे तो अंक समसंख्या किंवा तिच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा असल्याने त्या संख्येला दोनने भाग जातो. किती सेकंदात उत्तर आलं? एवढं सगळं करायची गरज पडली का? नाही. आणखी एक असंच उदाहरण देतो बघा, तीनच्या कसोटीचं, आणि मग आपण पुढची कसोटी बघू. समजा असं लिहिलं सात पाच नऊ चार दोन तीन पाच आठ आणि चार. ओके, एवढे अंक आहेत, याला तीनने भाग जातो का? काय आहे, कोटीची संख्या आहे का? हो, इथपर्यंत लाख आणि कोटी झाले. सात कोटीला मग भागत बसायचं का? तीनने भाग जातो का प्रश्न विचारला नाही. ह्याची बेरीज करा, बेरीज करा. सात आणि पाच बारा, बारा आणि दहा बावीस, त्यातला एक कमी करा एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस, पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पंचवीस आणि तीन अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि पाच तेहतीस, तेहतीस आणि आठ, तेहतीस आणि आठ एकेचाळीस, एकेचाळीस आणि चार आले पंचेचाळीस. ह्या टोटल याची बेरीज आली पंचेचाळीस. पंचेचाळीसची परत बेरीज करून बघा, पंचेचाळीसला तीनने भाग जातो, चार आणि पाच नऊ. यस, म्हणजे एवढ्या मोठ्या संख्येलाही तीनने भाग जातो. हे गुणाकारासाठी सुद्धा उपयुक्त पडतं, याला भागाकारालाही उपयुक्त पडतं. गुणाकाराला कसं पडतं ते नंतरच्या ह्याच्यात सांगेल, पण भागाकारामध्ये मात्र छान उपयुक्त पडतं. आता आपण तीनची कसोटी समजून घेतली, दोनची कसोटी समजून घेतली, त्यांचे दोन दोन उदाहरणं घेतले. जर हे आवडलं असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढची कसोटी चार आणि पाचची आहे, ती पण अवश्य बघा. आपल्या या विभाज्यतेच्या कसोट्या या सूत्र, ट्रिक्स, नियम fast forward one shot revision मध्ये आपण आज ज्या कसोट्या पाहणार आहोत त्यात आहे चारची कसोटी आणि पाचची कसोटी. पाचची कसोटी सरासरी बऱ्याच विद्यार्थ्यांना माहित असते, या आधीच्या कसोट्या बघितल्या नसतील तर ते अवश्य बघा. चारची कसोटी आधी तुम्हाला सांगतो, एक संख्या आणि अंक देतो, त्याच्यानंतर आपण बोलू. सात आठ एक सहा हा अंक आहे, ठीक आहे. आता इथं बघा चारची कसोटी काय सांगते, एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानपासून तयार होणाऱ्या संख्येला. एकक आणि दशक स्थानचा अंक कोणता आहे? एकक स्थानचा सहा आणि दशक स्थानचा एक, या दोघांपासून संख्या कोणती तयार होते? सोळा. जर या सोळाला चारने भाग जात असेल तर या संपूर्ण संख्येला या संपूर्ण संख्येला चारने भाग जातो.
हीच आहे कसोटी. ओके, काय शेवटच्या दोन अंकांना जर चारने भाग जात असेल, मी थोडी आणखी सोपी करतो, एकक स्थान आणि दशक स्थान घेण्यापेक्षा शेवटच्या दोन अंकांना जर चारने भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येला चारने भाग जातो. ओके, ह्याचा उपयोग आपल्याला कसा होईल तेही सांगतो. गटात बसणारी संख्या दिलेली आहे, समजा बघा इथं दिले सात आठ पाच चार आणि त्याच्यानंतर आहे समजा परत चार. ओके, त्याच्यानंतर दुसरं सात तीन सहा आणि एक मिनिट, हा सात तीन तीन सहा, त्याच्यानंतर आहे नऊ चार आणि बत्तीस. ओके, आता अशा संख्या दिल्या तीन आणि एक अशी दिली समजा नऊ चार पाच आणि पाच. जर असं विचारलं की गटात न बसणारा अंक ओळखा, ह्याला खूप वेळ लागेल विद्यार्थी मित्रांनो. पण जर तुम्ही चारची कसोटी वापरली, चारची कसोटी, तर बघा हे शेवटचे दोन अंक काय आहेत चौवेचाळीस, ह्याला चारने भाग जातो. हे शेवटचे दोन अंक आहेत छत्तीस, ह्याला चारने भाग जातो. हे शेवटचे दोन अंक आहेत बत्तीस, ह्याला चारने भाग जातो. म्हणजे या कंप्लीट सिरियलला चारने भाग जातो. पण इथं मात्र हे दोन अंक आहेत ज्याच्यामध्ये पाच आणि पाच आहे, ह्याला चारने भाग जात नाही, पंचावन्नला भाग जात नाही. त्यामुळे यात गटात न बसणारी संख्या ही. ओके, कशावरनं ठरवलं आपण? चारच्या कसोटीवरनं. कसोटी लक्षात आली. शेवटचे दोन अंक बघायचे. सातशे समजा बारा दिलाय, ह्याला चारने भाग जातो का? बाराला भाग जातो का? विचार करा. शेवटच्या दोन अंकांना जात असेल तर चारने भाग गेला. झाली कसोटी. समजले? कसोटी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आता पुढचं पाचची कसोटी घेतो, खूपच सोपी आहे आणि उरलेल्या कसोट्या आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. पाचची कसोटी म्हणजे काय? शेवटच्या एकक स्थानी जर शून्य आणि पाच असेल, एकक स्थानी जर शून्य आणि पाच असेल तर त्या संख्येला पाचने भाग जातो. खूप सोपी कसोटी आहे. ओके, दोनची कसोटी सुद्धा तशीच, तुम्ही बघितली असेल तर ठीक. शून्य दोन चार सहा आठ असतील एकक स्थानी तर दोनने भाग जातो. इथं सुद्धा फक्त दोन अंक असतील, म्हणजे कसं सात पाच आठ नऊ चार आणि शून्य एवढी संख्या दिली, हिला पाचने भाग जातो का? बघा बरं, इथं शून्य आहे, शून्य असला पाचने भाग जाणार. पुढे नऊ चार आठ सात बारा आठ पाच एवढी संख्या दिली. आता संख्या लिहायला मला वेळ लागला समजा नऊ कोटी अठ्ठेचाळीस लाख एकाहत्तर हजार पाचशे दोनशे पंचवीस.
शेवटचा अंक बघा एकक स्थानचा काय सांगतोय? पाच आहे. मग शून्य आणि पाच, पाचची कसोटी काय आहे? जर एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर पाचने भाग जातो, म्हणून या संख्या पाचने विभाज्यतेच्या कसोटीत बसतात. पाच यांचा विभाजक आहे म्हणून या संख्येला पाचने भाग जातो. आपण चारची कसोटी समजून घेतली, पाचची कसोटी समजून घेतली. तुम्हाला या कसोट्या आवडल्या असतील तर लाईक करायला विसरू नका. आणि ह्यानंतर पुढच्या भागात उरलेल्या कसोट्या कोणत्या उरल्यात त्याच्यानंतरच्या बघा, सहाची कसोटी, सातची कसोटी, नऊची कसोटी आणि दहाची कसोटी, याच सोबत अकराची कसोटी आणि बाराची कसोटी, सगळ्या कसोट्या आपण पुढच्या ह्याच्यात घेऊ. ठीक आहे. आता आपण आपल्या समोर पाचची कसोटी घेतलेली आहे. ठीक आहे. ही जी पाचची कसोटी आहे ही समजावून घेत आहोत. यामध्ये तुम्ही आणखी एक बाब अशी लक्षात घेतली पाहिजे, पाचची कसोटी आणि दहाची कसोटी या जवळजवळ सारख्या आहेत. कशा बघा, दहाच्या कसोटीमध्ये सुद्धा दहाच्या कसोटीमध्ये यापैकी एक अंक जर असला शून्य अंक तर त्या संख्येला पूर्ण भाग जातो. आधी आपण पाचची कसोटी समजावून घेऊ. पाचची कसोटी काय सांगते? जेव्हा संख्येच्या एकक स्थानी, कोणत्या स्थानी? संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच पैकी अंक असतो. आता याला आपण एक्झाम्पल घेऊ. ठीक आहे. मग उदाहरणामध्ये आपल्याला काय म्हणता येईल, एकशे पंचवीस ही संख्या लिहिलेली आहे. हिला प्रश्न असा आहे, या संख्येला पाचने निशेष भाग जातो का? पाचची कसोटी हिला लागू पडते का? यस, पडते. कशी? कारण हिच्या जे एकक स्थान आहे त्या एकक स्थानाकडे लक्ष द्या. काय आहे? युनिट प्लेसला फाईव्ह हा नंबर आहे. फाईव्ह किंवा झिरो जर असेल तर ह्या संख्येला पाचने कंप्लीट भाग जातो. ठीक आहे. नो रिमाइंडर्स, खाली काही उरणार नाही, नो रिमेनिंग नंबर, खाली उरणार नाही. एकशे पंचवीस या संख्येला पाचने पूर्ण भाग जातो. दुसरी संख्या जर असं म्हटलं आपण दोन हजार दोनशे पंचेचाळीस या संख्येला, ठीक आहे, पाचने भाग जातो का? ही एवढी मोठी संख्या असेल तरी पण तुम्ही विचार फक्त एकक स्थानाचा करायचा. You have to think about only the unit place. ठीक आहे, युनिट प्लेस जो आहे तो बघायचा. युनिट प्लेसला झिरो किंवा फाईव्ह यापैकी नंबर असेल तर पाचने त्याला पूर्ण भाग जाणार. म्हणजेच इथं फाय असल्यामुळे हिला कंप्लीट भाग जाणार. नो, याचं डिव्हिजन कंप्लीट होईल, डिव्हिजिबिलिटी टेस्टच ती सांगते. आणखी एक एक्झाम्पल घेऊ, थर्ड. आता बघा इथं एक लाख पस्तीस हजार सातशे पन्नास ही संख्या दिलेली आहे. या संख्येला असं विचारलंय पाचने भाग जातो का? जातो का? हो जातो. कारण एकक स्थानी काय आहे? युनिट प्लेसला काय आहे? झिरो. मग ह्या संख्येला आणखी एक अंकाने भाग जातो, कोणत्या?
दहाने जातो. <clears throat> दहाची टेस्ट काय सांगते? दहाची जी टेस्ट आहे कसोटी ती आपण पुढे पाहणारच आहोत, पण ह्या कसोटीशी संलग्न आहे म्हणून सांगतो. दहाची कसोटी ही सांगते की जर एकक स्थानी शून्य असेल तर एकक स्थानी शून्य असणाऱ्या संख्येला दहाने पूर्ण भाग जातो. ठीक आहे, पूर्ण भाग जातो म्हणजे या संख्येला दहाने पूर्ण भाग जाणार. आणखी आता याला आणखी कोणत्या संख्येने भाग जातो असा जर प्रश्न विचारला तर दोनने जातो का? हो. का? कारण तिथं काय आहे, दोनच्या कसोटीमध्ये आपण काय पाहिलं, शून्य, दोन, चार, सहा आणि आठ यापैकी कोणताही अंक जर एकक स्थानी असेल तर त्या संख्येला दोनने भाग जातो. म्हणजे हे उदाहरण आपण जस्ट असं घेतलं की या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, कोण कोणत्या, पाचने जातो यस, दोनने जातो यस, दहाने जातो यस, तीनने जातो का? पहा बरं कसोटी लावून पाहू. बेरीज करा. तीनची कसोटी काय सांगते, या अंकांची बेरीज केलीच तर तीन आणि एक चार, मग सगळ्या अंकांची बेरीज करू चार, चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात किती झाले सोळा, सोळा आणि पाच किती झाले एकवीस. All total addition of these number is twenty one. Twenty one ला तीनने भाग जातो का? Is twenty one is divisible by three? Yes, कारण हा ट्वेंटी वनच्या थ्रीच्या टेबलमध्ये आहे आणि याला तीनने पूर्ण भाग जातो, कम्प्लीट डिवायडेशन होतं याचं. याचा अर्थ ह्या अंकाला दोन, तीन, पाच, दहा या अंकांनी जातो. आणखी तुम्ही शोध घेऊ शकता, चार आणि ह्यानी जातो का, सहाने जातो का, म्हणजे याच्यासाठी आपल्याला ह्या टेस्ट वापरायला शिकायचे. ठीक आहे, ओके. आणखी काही एक्झाम्पल्स पाहू. हम्म आणखी काही एक्झाम्पल आपण पाचच्या कसोटीचे समजावून घेऊ. बघा आता आपल्या समोर असं एक्झाम्पल दिलेलं आहे, समजा पस्तीस लाख ब्याण्णव हजार नऊशे बहात्तर या संख्येला या संख्येला पाच किंवा दहाने भाग जातो का? जातो का? याचं एकक स्थान बघा काय आहे, शून्य किंवा पाच आहे का? नाही. म्हणजे याला भाग जातो का? जात नाही. It is not divisible by, याला काय म्हणणार, not divisible. ठीक आहे, not divisible okay by zero or five, याने शून्य किंवा पाचने याला भाग, म्हणजे पाच किंवा दहाने याला भाग जात नाही. ओके, आलं लक्षात? मग याला भाग कोणत्या याने जाईल? समसंख्या असल्यामुळे दोनने जाईल. ठीक आहे, आपला प्रश्न होता फक्त पाचने भाग जातो का, ते आपण बघितलेलं आहे. हा, त्यानंतर आणखी दोन उदाहरणं बघू. पाचची कसोटी आता तुमच्या लक्षात आली असेल, एखाद्या अंकाच्या एखाद्या संख्येच्या. आता मी तीन संख्या लिहितो, ठीक आहे.
ठीक आहे. Ninety two thousand seventy ninety two lakh seventy five thousand one hundred and fifty one hundred and fifty three. ठीक आहे. मग सतरा हजार पं सतरा लाख पंच्याहत्तर हजार नऊशे चाळीस, त्यानंतर बारा लाख सात अठ्याहत्तर हजार एकशे त्रेचाळीस आणि चौथी पण संख्या लिहितो. ठीक आहे. How many numbers are divisible by five? किती यातील किती अंक आहेत ज्यांना पाचने भाग जाईल, किती संख्या आहेत ज्यांना पाचने भाग जाईल, असा प्रश्न विचारला तर तुम्ही काय कराल, काय उत्तर असेल तुमचं? तुम्हाला शोध घ्यावा लागेल याच्यामध्ये की काय आहे. मग याची ऍडिशन तुम्ही करा बरं. बघा इथं काय होतंय, इथं युनिट प्लेसला बघा काय येतंय, फाय. भाग जातो का? यस. नियम सांगतो, युनिट प्लेसला झिरो किंवा फाय असेल तर जातो. त्याच्यानंतर याच्या याच्यामध्ये बघा काय आहे, फोर्टी. लास्ट नंबर बघा झिरो, झिरो असल्यामुळे भाग जातो का? यस. त्याच्यानंतर इथं जातो का? यस. म्हणजे तीन याला जातो. मग हा युनिट प्लेस मध्ये थ्री आहे, याला जाईल का पाचने भाग? नो, याला जाणार नाही. म्हणजे पाचने भाग जाणाऱ्या भाग जाणाऱ्या एकूण संख्या किती आहेत दिलेल्या याच्यात किती, तर ते आहेत तीन. हे तुमचं उत्तर असेल. आलं लक्षात? अशा प्रकारे कसोटी आपण पाहिली आणि तिच्यावर विचारले जाणारे प्रश्नही पाहिले. आणखी एक इंटरेस्टिंग प्रश्न आपण पाचचा बघू. ठीक आहे, चला तो प्रश्न पाहून घेऊ. आपल्या समोर आपण आता उदाहरण लिहिलेलं आहे बघा. हे जे उदाहरण आहे ना, हे उदाहरण दोन हजार एकोणावीस साली आठवीच्या स्कॉलरशिपला आलं होतं. थोडीशी लेवलवरची आहे, काय हरकत नाही, समजून घेऊ. हा बघा, शून्य आणि पाच, पाच आणि शून्य हे अंक किती वेळा वापरून, किती वेळा वापरायचे, पण चार अंकी संख्या, ठीक आहे, वेळा वापरून अकराने भाग जाणाऱ्या चार अंकी संख्या, चार अंकी संख्या त्यांची बेरीज किती, हे तीन पर्याय मी इथं लिहिलेले आहे, ह्याच्यापैकीच उत्तर आहे तीन पर्याय. आधी शून्य आणि पाच वापरून अकराने भाग जाणाऱ्या संख्या काढाव्या लागतील, शून्य आणि पाच वापरून. ठीक आहे, मग बघा आता शून्य आणि पाच म्हणजे काय, हा पाच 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 काढला, याला अकराने भाग जाईल का? यस. अकरा पाचे पंचावन्न, अकरा पाचे पंचावन्न, ही एक झाली. बेरीज करायच्या, त्याच्यामुळे ऍडिशन लिहितो. त्याच्यानंतर आणखी कोणत्या संख्या येतील, आता आणखी एक संख्या असेल पंचावन्न डबल झिरो, ही एक संख्या आहे जिला अकराने भाग जाईल, तुम्ही करून बघू शकता. आणि पुढची एक सूचना संख्या अशी आहे पाच, आता शून्य तर इकडे वापरू शकत नाही, नाही मग मध्ये शून्य शून्य आणि परत पाच, याला सुद्धा अकराने भाग जाईल का?
बरोबर आहे. चेक करून बघायचे याला जातो का. चौवेचाळीस जाईल, सहा उरला, परत दहा घ्या, परत काय येईल त्याच्यामध्ये पंचावन्न जाईल, परत पाच उरला, परत याच्यामध्ये पाच जाईल, म्हणजे याला पण जातो. ठीक आहे. या तीनही संख्या अकराने भाग जाणाऱ्या आहेत. आता यांची बेरीज करायची. यांची बेरीज किती येते? यांची बेरीज तुम्ही करून उत्तर मला सांगू शकता कमेंटमध्ये. याचं उत्तर काढा बेरीज करून. ह्याच्यामधला परत एकदा हे स्पष्टीकरण समजावून सांगतो. काय होतं, शून्य आणि पाच, पाच आणि शून्य वापरायचे. किती वेळा वापरा, पण संख्या किती अंकी तयार करायची, चार अंकी. मग चार अंकी आपण घेतला पहिला अंक पाच पाच पाच, हा चार वेळा वापरला. शून्य वापरला तर होईल का चार वेळा? नाही. ठीक आहे. मग शून्य इकडे वापरून पण चालणार नाही. मग त्याच्यानंतर दोनदा पाच पाच वापरला आणि केला अकरा पाच पंचावन्न वरचे दोन शून्य तसेच येतील. ठीक आहे. ही पण अकराने भाग जाते. एकाच वेळी तुम्हाला दुसरे पण बघावं लागेल. अकराची कसोटी आपण पुढे पाहणार आहोत, पण पाचची कसोटी होती त्याच्याशी रिलेटेड वाटला म्हणून हा प्रॉब्लेम इथे घेतला. ठीक आहे, थोडासा समजून घेण्यासारखा आहे. आणि एक संख्या अंक आपण तयार केला, पुन्हा पाच दोन शून्य वापरले आणि त्याच्यानंतर पाच, म्हणजे इथं शून्य वापरला तर अंक तयारच व्हायचा नाही. मग याला पण अकरा अकरा चौक चौवेचाळीसचा भाग जाईल, सहा आला, वरून घेतला सहा शून्य, परत साठ, साठला परत पाचचा भाग गेला, अकरा पाचशे पंचावन्न, पंचावन्नचा भाग गेला, पुन्हा चार आला, सेम अशी संख्या तिथे येईल. या तीनही संख्यांना अकराने भाग जातो. ह्याच्यानंतर आणखी संख्या तयार होत नाही. यांची बेरीज करा आणि उत्तर मला सांगा कोणती संख्या येते. ठीक आहे, ओके. उत्तर तुम्हाला आता येतपर्यंत आलंही असेल. ठीक आहे, पाचची कसोटी तुम्हाला समजली असेल, आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. आपण याच्यात दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची कसोटी आणि पाचची कसोटी पाहिली. ठीक आहे, चारही कसोट्या. पुढच्या भागामध्ये सहा, सात, आठ आणि त्याच्यानंतरच्या भागात नऊ ते बाराच्या कसोट्या आपण पाहणार आहोत. ठीक आहे, आता थांबतोय. Good day, bye.